हॅलो नमस्कार, मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. वाळवणाच्या पदार्थामध्ये आज आपण बटाटा आणि साबुदाण्याचे पापड बघणार आहोत. खूप छान होतात हे पापड. साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी इथं मी एक कप साबुदाणा घेतला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला निवडून घ्यायचा आहे. व्यवस्थित साफ करून घेतल्यानंतर हा साबुदाणा आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. इथं मी कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. आता मीडियम गॅसवरती हा साबुदाणा खरपूस भाजून घ्यायचा आहे. फास्ट गॅसवरती तुम्ही साबुदाणा भाजू नका, अगदी मध्यम गॅसवरती आरामात हा साबुदाणा भाजायचा आहे. भाजताना गॅस स्लो ह्यासाठी ठेवायचा आहे, कारण जर आपण फास्ट गॅसवरती साबुदाणा भाजला गेला तर वरतून पूर्ण जळून जाईल आणि आतून कच्चा राहील. त्यामुळे मीडियम गॅसवरती आपल्याला हा भाजायचा आहे. आता पाच ते सहा मिनिट झालेले आहे. एक साबुदाणा आपण घेणार आहोत आणि तो खाऊन बघणार आहे. जर खाताना तो आपल्याला खुसखुशीत वाटला तर समजून जायचं साबुदाणा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता साबुदाणा भाजला गेला आहे, मी गॅस बंद करत आहे आणि ह्या साबुदाणा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि थंड करून मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. मिक्सरला एकदम बारीक पीठ हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता एक कप साबुदाण्यासाठी इथं मी एक किलो बटाटे घेतले आहेत. बटाटे कुकरला शिजवून घ्यायचे आहेत. शिजवून त्याची साल काढून आपल्याला घ्यायचं आहेत. आता हे बटाटे आपल्याला एका ताटामध्ये खिसून घ्यायचे. खिसून यासाठी घ्यायचे आहेत, जर आपण ते खिसून घेतलं तर त्याचा आपल्याला पीठ मळताना लवकर गोळा मळला जातो, नाहीतर मग जास्त वेळ आपल्याला हाताने ते मॅश करावं लागतं. त्यामुळे खिसून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही आपल्याला, ते पटकन होऊन जातं. आता सगळे बटाटे इथं मी खिसून घेतले आहेत. आता आपल्याला कणिक मळतो तसा ह्याचा या बटाट्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ह्याचा एक आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आता मी बटाटे व्यवस्थित मळून घेतले आहेत. या बटाट्यामध्ये आपण जे बारीक करून घेतलेला साबुदाणा आहे तो टाकायचा आहे. आता ह्या पापडांना तिखटपणा येण्यासाठी दहा ते पंधरा मिरच्या मी मिक्सरला वाटून घेतल्या आहेत. दोन चमचे मीठ घेतलं आहे. तुम्हाला जर मिरच्या वापरायच्या नसतील तर तुम्ही लाल तिखट वापरू शकता. आता ह्याचा एक आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. हाताने हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे व्यवस्थित एकजीव केले तर पापड खूप छान बनतात. त्यामुळे कणिक मळतो तसा एकदम छान पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी एकदम मऊसूत असं पीठ मळून घेतलं आहे. पीठ एकदम सॉफ्ट मळलं गेलं आहे. आता हे पीठ आपल्याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित मुरलं जाईल.
आता हे अर्धा तास पीठ भिजलं गेलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ह्याची साईज कमी जास्त करू शकता. मी मध्यम आकाराचे गोळे बनवत आहे. आता हे पापड बनवण्यासाठी इथं मी पुरी यंत्र घेतलं आहे. आता ह्याच्यावरती दोन प्लास्टिकचे पेपर कट करून घेतले आहेत. खाली एक पेपर ठेवायचा, त्याच्यावरती हा एक गोळा ठेवायचा आणि पुन्हा वरतून एक पेपर ठेवायचा आणि वरतून प्रेस करून घ्यायचा. खूप छान पापड पटकन बनला जातो हा, कोणताही त्रास होत नाही, अगदी पटपट हे पापड बनले जातात. वरचा प्लास्टिकचा पेपर अगदी अलगदपणे उच-, उचलायचा आहे आणि हे पापड सुकण्यासाठी ठेवायचे आहेत. हे पापड तुम्ही उन्हातही सुकू शकता आणि फॅनखालीही सुकू शकता. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे पापडही करून घेते. आता जर तुमच्याकडे जर पुरी यंत्र नसेल तर तुम्ही लाटूनही प-, हे पापड बनवू शकता. पुरी यंत्रापेक्षा थोडा लेट होऊ शकतो, पण लाटूनही हे पापड तुम्ही बनवू शकता. आता सेम प्लास्टिकची शीट घ्यायची आहे, त्याच्यावरती गोळा घ्यायचा आहे, वरतून आपल्याला दुसरा पेपर ठेवायचा आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने हे पापड जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने हा पापड लाटायचा आहे. तुम्ही बघू शकताय ह्या पद्धतीने आपल्याला पापड लाटायचा आहे. अगदी पातळ पातळ हे पापड बनवून तयार होतात. तर आता पापड बनवला गेला आहे. अलगदपणे वरची प्लास्टिकचा पेपर काढायचा आहे. तुम्ही बघू शकताय किती छान पापड झाला आहे आणि हे आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत सर्व पापड. तुम्ही बघू शकताय माझे पापड सगळे बनवून झालेले आहेत. हे दोन दिवस पापड वाळल्यानंतर आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचे आहेत. आता मी तळून दाखवते तुम्हाला पापड खूप छान फुलले जातात. तर आजची ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओत अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.